नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सारी सोंग येतात पण पैशाचं सोंग येत नाही, घेता येत नाही. महायुती महायुतीला विधानसभा निवडणूक जिंकून देणारी लाडक्या बहीण योजनेचं तसंच होत आहे का, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. कारण विधानसभा निवडणूक जिंकून देणारी ही लाडकी योजना आता वांध्यात आली. म्हणजे पाच लाख लाडक्या बहिणींना आता डच्चू मिळाला आहे. या लाडक्या बहिणी आता सावत्र बहिणी होत आहेत. महिला व बाल विकास मंत्री aditi tatkare यांनी एक्स अकाउंटवर ही माहिती दिली आहे की बाबा पाच लाख लाभार्थ्यांना लाडक्या बहीण योजनेतून वगळण्यात आलं आहे. aditi tatkare म्हणाल्या की या योजनेचे काही निकष बदलले आहेत, सरकारने नवे निकष आणले आहेत आणि ते निकष कोणते आहेत ते त्यांनी जाहीर केला आहे. म्हणजे नव्या निक-, निकष, निकषानुसार म्हणजे पहिला निकष असा आहे की, की दुसऱ्या योजनेचा फायदा असून घेऊ नये. म्हणजे संजय गांधी निराधार योजना, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना या लाडक्या बहीण योजनेतून वगळलं आहे. म्हणजे ज्यांना संजय गांधी योजनेतून काही मदत मिळत होती त्यांना आता लाडक्या बहिणी योजनेतून काही मिळणार नाही. अशा सुमारे दोन लाख तीस हजार बहिणींना वगळलं आहे. दुसरं, कुटुंबातील सदस्य, सदस्याच्या नावावर जर कार असेल, चारचाकी, तुमच्या कुटुंबातील कोणा, कोणाच्याही नावाने कार असेल तर त्या लाडक्या बहिणींना आता योजनेचा फायदा मिळणार नाही. तिसरं, नमो शक्ती योजना, नमो शक्तीचा लाभ घेणाऱ्या महिलांनाही वगळलं आहे. आणि स्वेच्छेने साधारणतः एक लाख साठ हजार बहिणी या योजनेतून बाहेर पडल्या आहेत.
म्हणजे एकूण पाच लाख लाडक्या बहिणी आता बाद झाल्या आहेत या योजनेतून. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही योजना आणल्या गेली. या योजनेचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न प्रत्येक महायुतीतल्या तिन्ही तिघांनी घेतला. यात एकनाथ शिंदे यांची शिव शिंदे सेना सर्वात आघाडीवर होती. एकनाथ शिंदे यांनी तर अनेक वेळा जाहीर केला आहे की ही योजना बंद होणार नाही, बंद होणार नाही. परंतु आता ती आता ज्या हालचाली सुरू आहे सरकारी पातळीवर, त्यामुळे लाडक्या बहीण योजनेचं अवघड काम दिसत आहे. कारण सरकारची तिजोरी खडखडाट आहे. दोन वर्षाची बिलं थकली म्हणून सरकारी कंत्राटदारांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. खर्च आणि उत्पन्न यांची जमा खर्च कर जमा बेरीज करताना सरकारची मोठी कसरत सुरू आहे. तर निवडणूक जिंकायची हे एक एकमेव टार्गेट होतं, त्या हिशोबाने ही योजना देण्यात आली. जुलैमध्ये गेल्या जुलैमध्ये ही योजना चालू करण्यात आली. आता पण सारा सात हप्ते सेवन सात हप्ते या योजनेचे दिले आहेत लाडक्या बहिणींना, म्हणजे दरमहा पंधराशे रुपये या हिशोबाने. आणि काही कोटी महिलांनी या योजनेचा फायदा घेतला. आता त्याची कैची छाटणी सुरू झाली. तर हे तीन चार निकष आले आहेत, आता आणखी काही निकष येतील. सरकार शेवटी लोकाश्रयावर चालते, लोकांच्या मतावर चालते खरं आहे, पण पैशावरही चालते. आणि सरकार सध्या महाराष्ट्र सरकारचं लवकर बजेट नव्या वर्षाचं लवकरच येत आहे, त्यात आणखी काही योजना बंद होऊ शकतात अशी भीती विरोधकांनी फार आधीपासून व्यक्त करणं सुरू केलं आहे. आर्थिक तिजोरीवर तिजोरीवर आर्थिक ताण प्रचंड आहे. बजेट नंतर शिवभोजन थाळी योजना, आनंदाचा शिधा योजना बंद होऊ शकतात.
अशी भीती विरोधकांनी आतापासून बोल बोलायला सुरुवात केली आहे. तिकडे छगन भुजबळांनी आधीच आजच सांगितलं आहे की शिवभोजन थाळी योजना बंद करू नका. आता शेवटी सरकार काटकसरीसाठी कुठं कुठं कैची लावते ते आता पाहायचं, कारण बजेट सादर करताना आणि सर्व उत्पन्न आणि खर्च यांचा जमा जमवताना अर्थमंत्री अजितदादांची तारांबळ उडणार आहे. अजितदादा ही सर्कस कशी करतात आणि किती योजना त्यांच्या तडाख्यातून कैचीतून वाचतात हे आता पाहायचं. परंतु एक मोठी एक मोठी कात्री लागली आहे. पाच लाख लाडक्या बहिणी आता सावत्र होणार आहेत. या योजनेचा फायदा दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या डायरेक्ट त्यांच्या थेट खात्यात जमा होत होते, ते आता बंद होणार आहेत. हे होणारच होतं. म्हणजे शेवटी त्याचं सरकारचं टार्गेट तेच होतं की बा महिलांची मतं मिळवायची, ती मिळाली त्यांना, मोठ्या प्रमाणात मिळाली. पाशवी बहुमत मिळालं आहे महायुती सरकारला. त्यामुळे आता पाच वर्षे सरकार निश्चिंत आहे. कुठं कुठं कात्र्या लागतात आणि कोण कोण सरकारच्या त्याच्यातून वाचते ते आता पाहायचं आपण. तुम्हाला काय वाटतं, ही योजना बंद, लाडकी बहीण योजना बंद कात्री लावायची गरज होती का? या योजनेची खरंच गरज होती का? की निवडणुकीच्या निमित्ताने बहिणींची मतं घेण्यासाठी योजना सुरू करण्यात आली? तसं असेल तर या सरकारच्या इमेजवर परिणाम होऊ शकतो, वेगळा मेसेज जाऊ शकतो की बाबा मतांसाठी हे लोक असे करतायत. नेमकं तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा. नमस्कार.